गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
भारतानं आपला पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानचा 7 विकेट्सनी धुव्वा उडवून ICC champions ट्रॉफीत सलग दुसरा विजय मिळवताच इचलकरंजी शहर आणि परिसरात मोठा जल्लोष करण्यात आला. इथल्या कॉम्रेड मलाबादे चौकात मोठ्या संख्येनं क्रिकेटप्रेमी नागरिक जमा झाले. त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत जणू दुसरी दिवाळीच साजरी केली. शहरातही अन्य ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत आनंद साजरा करण्यात आला. भारत पाक क्रिकेट सामना आणि रविवार सुट्टीचा दिवस यामुळं शहरवासियांनी जय्यत तयारी केली होती. ठिकठिकाणी हॉटेल्स, रेस्टॉरंट्ससह टेरेसवरही स्क्रीन लावण्यात आले होते. अनेकांनी कुटुंबासमवेत सामना पाहण्याचा आनंद घेतला. भारत विजयी झाल्यानंतर जल्लोष करण्यासाठी शहरवासीय सज्ज झाले होते. सामन्यातल्या एकतर्फी विजयाची खात्री झाल्यानंतर जल्लोषाला सुरुवात झाली. भारतीय संघानं सामना जिंकताच क्रिकेटप्रेमींचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जोरदार घोषणाबाजी, फटाक्यांची आतषबाजी करत हातात तिरंगा घेऊन वाजत गाजत क्रिकेट युवाप्रेमी मोठ्या संख्येनं मलाबादे चौकात जमले. त्यांनी विजयाचा आनंद साजरा केला. यावेळी चौक गर्दीनं फुलून गेला होता. काही युवकांनी फटाके गर्दीत टाकत हुल्लडबाजी केली. अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात होता.